नमस्कार, मी लुब्धा प्रशांत बडगुजर, वय वर्ष 21, राहणार अंमळनेर, जिल्हा जळगाव. आज मी श्री मनाचे श्लोक क्रमांक 133 या श्लोकाचा अर्थ सांगणार आहे. जय जय रघुवीर समर्थ. हरिभक्त विरक्त विज्ञान रासी, जने मानसी स्थापिले निश्चयासी, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू. श्री समर्थ रामदासांनी श्री मनाचे श्लोक 205 लिहिलेले आहे. त्यात मला श्लोक क्रमांक 133 हा आवडला आहे. अनुराधाताईंनी त्यांच्या व्हिडिओमध्ये या श्लोकाचा अतिशय उत्तम प्रकारे अर्थ समजावून सांगितला आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे, हरिभक्त कोणास म्हणायचं? जो देवाची उपासना करतो, देवाचे नामस्मरण करतो, ज्याचं मंगलाचरण आहे, चांगले कर्म आहे, त्यालाच हरिभक्त असं म्हटलं जातं. कितीही पदव्युत्तर जरी मनुष्य झालेला असला, कितीही उच्च पदावर जरी कार्यरत असला, तरी शिक्षण ही त्याची उदरनिर्वाहाचं साधन आहे, पोट भरण्याची विद्या आहे, हे समजून घेऊन त्याने परमार्थाला अनुसरून वागलं पाहिजे. त्याने देवावर दृढ निश्चय, दृढ विश्वास ठेवला पाहिजे, देवाची भक्ती केली पाहिजे, देवाचे नामस्मरण केले पाहिजे, चांगले कर्म केले पाहिजे. हे देवाला अभिप्रेत आहे आणि त्यालाच हरिभक्त असं संबोधलं जातं. ज्या देवाला आपण मानतोय, देव एकच असला, त्याची रूपं अनेक असली, तो तिन्ही युगामध्ये कार्याला आलेला आहे. कृते जनार्दनो त्रेतायाम रघुनंदन द्वापारे रामकृष्णच्च कलौ श्रीपाद श्रीवल्लभ. आणि या कलियुगामध्ये सुद्धा श्री समर्थ रामदास कार्यरत आहेत. मधरीला वेश तू मानसी भक्तजन तारावयासी. तो माणसाचा वेश धारण करून या कलियुगामध्ये कार्याला आलेला आहे आणि म्हणून आपण त्याचं नामस्मरण अखंड केलं पाहिजे. जळी स्थळी काष्टी पाषाणी आपल्याला आपलं नामस्मरण केलं पाहिजे. चालता फिरता धंदा करिता नामस्मरण करीत जावे आणि म्हणूनच अशा व्यक्तीला हरिभक्त असं संबोधलं जातं. ज्या देवाला आपण मानतो त्या देवावर आपला अतिशय दृढ निश्चय असला पाहिजे. किंतु परंतु शंका कुशंका आत येताच कामा नये. श्री रामदास स्वामी आणि हनुमंत स्वारींचा जसा गुरु शिष्यांचा संवाद होता तसा आपला सुद्धा संवाद असला पाहिजे. आणि त्याच्या दर्शनाने आपल्याला पुण्य मिळतं ही संकल्पना जेव्हा आपल्या अंतःकरणात जागृत होते ना, तर ही संकल्पना त्याच्या नामस्मरण केल्याने, चांगले कर्म केल्याने आपण जर संकल्पना आपल्या परेमध्ये जागृत केली ना, तरीसुद्धा आपल्याला ते पुण्य मिळणार आहे. पुण्य मिळवण्यासाठी तीर्थक्षेत्रावर जाऊन गंगेवर स्नान करून किंवा व्रतवैकल्य करण्याची गरज नाही आहे. अखंड आपल्या मुखामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत त्याच्या चरणाशी आपल्याला स्वतःला वाहून घेता आलं पाहिजे आणि त्याचं नामस्मरण आपल्या मुखातून झालं पाहिजे, हेच देवाला अभिप्रेत असतं. श्री समर्थ रामदासांनी या श्लोकात हाच अर्थ सांगितलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.